नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपला विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेसबाबत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाचा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या आमदारांना, म्हणजे अजित पवारांसोबत असलेल्या एक्केचाळीस आमदारांना आणि उरलेल्या तेरा आमदारांना शरद पवारांसोबत असलेल्या कुणालाही अज राहुल नार्वेकर यांनी अपात्र ठरवलेलं नाही आहे. तुमच्या लक्षात येईल की हा जो निर्णय आहे तो शिवसेनेच्या निर्णयासारखाच निर्णय आहे. म्हणजे राहुल राहुल नार्वेकर यांनी जणू काही उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे या केसमध्ये जो निर्णय दिला तोच जणू कॉपी पेस्ट केलेला आहे, हे लक्षात घ्या. एखाद्या चोराला त्याच्या चोरीबद्दल शिक्षा झाली नाही तर तो शिरजोर बनतो, तो पुन्हा एकदा चोरी करतो किंवा अधिक मोठा दरोडा टाकतो. तशातलाच हा प्रकार आहे. राहुल नार्वेकर यांनी आधी दिले दिलेल्या निर्णयाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं आहे. तरीसुद्धा राहुल नार्वेकर यांनी शरद पवार आणि अजित पवार या केसमध्ये तसाच निर्णय दिलेला आहे. याचा अर्थ त्यांचा कोडगेपणा हा सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने म्हणजे मोदी शहांच्या आशीर्वादाने अधिक टणक झालेला आहे, अधिक तो घातक झालेला आहे, हे लक्षात घ्या. खरं तर असा निर्णय हे येईल अशी अपेक्षाच होती. याचं कारण आधी निवडणूक आयोगाचा निर्णय होतो, तो घोळ घालणारा असतो, तो लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवर विश्वास ठेवणारा असतो. तसाच निर्णय उद्धव ठाकरेंच्या वेळा निवडणूक आयोगानं दिला आणि आतासुद्धा शरद पवारांच्या वेळेला तसाच निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. माझा असं स्पष्ट आरोप आहे की मोदी शहा यांच्या आशीर्वादानेच निवडणूक आयोगाने आणि निवडणूक आयोगाचं अनुकरण करणाऱ्या महाराष्ट्राच्या लाजीरवाण्या विधानसभा अध्यक्षाने हा निर्णय दिलेला आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलेलं आहे की महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांची परंपरा एक दोन तीन अपवाद सोडले तर आत्तापर्यंत ही उज्ज्वल होती, पण राहुल नार्वेकर यांनी ती परंपरा गटारगंगेत नेऊन सोडलेली आहे हे म्हणणं आवश्यक आहे. उद्या हक्कभंगाचा धोका पत्करूनही याचं कारण जेव्हा विधानसभा अध्यक्षाला अध्यक्षाप्रती लोक आदर व्यक्त करतात, त्याला त्याची प्रतिष्ठा आहे असं म्हणतात, तेव्हा त्या व्यक्तीची प्रतिष्ठा नसते, त्या पदाची प्रतिष्ठा असते. एखादी व्यक्ती त्या पदाला लांछन लावू शकते. तसं राहुल नार्वेकर यांनी थोड्या दिवसाच्या अंतराने दोन दोनदा लांछन लावलेलं आहे. म्हणून मी लबाडीचा दुसरा अंक असं शीर्षक या कार्यक्रमाला दिलेलं आहे. राहुल नार्वेकर हे मुळातच पक्षांतरात वाकबगार आहेत.
आत्तापर्यंत त्यांनी तीन वेळा पक्ष बदलला आहे. त्यामुळे कायदेतज्ञ उल्हास बापट हे आज म्हणाले की अशा पद्धतीने तीन तीन वेळा पक्षांतर करणाऱ्याकडून तुम्ही न्यायाची अपेक्षा कशी काय करू शकता. असो, नेमका काय तथाकथित न्याय दिलाय राहुल नार्वेकर यांनी हे बघूया. कारण राहुल नार्वेकरांना इथेही ट्रिब्युनल म्हणून वागण्याचे संकेत होते सुप्रीम कोर्टाचे. तुम्ही ट्रिब्युनल आहात, त्याप्रमाणे म्हणजे न्यायाधीशाच्या भूमिकात घेत आहात, त्याप्रमाणे तुम्ही वागा असं त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. पण हे लक्षात घेऊन सुद्धा अत्यंत अत्यंत आक्षेपार्ह असा निर्णय त्यांनी दिलेला आहे. आता आपल्याला शिवसेना ही उद्धव ठाकरेंची नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवारांची नाही असं राहुल नार्वेकर यांच्यावर विश्वास असला तर मानावं लागणार. अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं आहे, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन हा निर्णय चॅलेंज करणार आहोत, या निर्णयाला आव्हान देणार आहोत. आपण बघूया राहुल नार्वेकर यांनी नेमकं काय केलं आहे. अगदी डिट्टो निर्णय आहे उद्धव ठाकरेंच्या केसप्रमाणे हाही डिट्टो निर्णय आहे. त्याच्यामध्ये राहुल नार्वेकर यांनी सुरुवातीला स्पष्ट केलेलं आहे की आपण लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे विधिमंडळात जी मेजॉरिटी आहे ती कोणत्या पक्षाकडे आहे हे बघितलेलं आहे. विधिमंडळात चोपन्नपैकी एकेचाळीस सदस्य हे अजित पवारांबरोबर आहेत, त्यामुळे मी अजित पवारांच्या बाजूने निर्णय देतो आहे. शिवसेनेच्या केसमध्येही त्यांनी तसंच म्हटलं होतं, पण शिवसेनेच्या केसमध्ये पक्षाचं स्ट्रक्चर त्यांनी लक्षात घेतलं होतं आणि त्यानुसार आपला युक्तिवाद बांधला होता, जो युक्तिवाद अत्यंत बोगस होता. इथे थोडासा फरक करून ते असं म्हणतात वैधानिक बहुमत आहेच, म्हणजे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीमुळेच हा निर्णय घेतोय, असंच अगदी निवडणूक आयोगाने म्हटलं होतं. दुसरा मुद्दा आहे राहुल नार्वेकरांचा की पक्षाची घटना जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसची, यामध्ये दोन्ही गटामध्ये फारसा डिस्प्यूट नाही आहे, पण शरद पवारांची जी कार्यकारिणी आहे पक्षाची वर्किंग कमिटी, ही घटनेप्रमाणे पंचवीस सदस्यांची आहे, म्हणजे बारा सदस्य निवडलेले, बारा नियुक्त आणि एक स्वतः अध्यक्ष शरद पवार. मात्र दोन अधिक सदस्यांना निमंत्रित करून, म्हणजे दोन निमंत्रित सदस्य त्यामध्ये घालून शरद पवारांच्या पक्षाने चूक केलेली आहे. त्यामुळे पंचवीस म्हटले आहेत घटनेमध्ये आणि आता सत्तावीस सदस्य आहे. यामध्ये काय मोठा शोध लावलाय राहुल नार्वेकरांनी हे मला कळत नाही. एखाद्या पक्षाची कार्यकारिणी घटनेमध्ये पंचवीस सदस्य पण दोन अधिक निमंत्रित सदस्य बोलवले तर हे बेकायदा कसं काय होऊ शकतं, चुकीचं कसं काय होऊ शकतं हे मला कळत नाही. राहुल नार्वेकरांनी आपल्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी हा हा हे उदाहरण दिलेलं आहे. ते असं म्हणतात, पक्षघटनेनुसार शरद पवारांच्या पक्षाची कार्यकारिणी म्हणजे वर्किंग कमिटी नाही. एखाद्या कायदेतज्ञाला सुद्धा धक्का बसेल असा हा युक्तिवाद आहे. पण शरद पवारांच्या विरुद्धच निर्णय द्यायचा असं ठरलेलं असल्यामुळे वरतून वरतून म्हणजे कुठून हे तुम्हाला माहिती आहे, वरतून ठरलेलं असल्यामुळे निवडणूक आयोगाने तसा निर्णय दिला आणि राहुल नार्वेकर यांनी सुद्धा तसाच निर्णय दिला. आता राहुल नार्वेकरांना हे माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने फक्त वैधानिक बहुमत म्हणजे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी पुरेशी नाही असं अकरा मेच्या आपल्या निकालात म्हटलेलं आहे. तरीसुद्धा राहुल नार्वेकर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं लक्षात घेत नाहीत आणि केवळ निवडणूक आयोगाच्या पक्षपाती निर्णयानुसार निर्णय घेतात. आज शरद पवारांनी म्हटलेलं आहे की पक्ष संघटना ही महत्त्वाची आहे. पक्ष संघटना जशी उद्धव ठाकरेंबरोबर होती तशीच ती शरद पवारांबरोबर आहे. काही आमदार, एकेचाळीस आमदार अजित पवारांबरोबर गेले असले तरी पक्ष संघटना आपल्या बरोबर आहे याची हजारो ॲफिडेव्हिट्स शरद पवारांनी सुद्धा दिली होती आणि अजित पवारांनी दिलेली ॲफिडेव्हिट्स निवडणूक आयोगामध्ये काही खोटी निघाली होती. पण ही ॲफिडेव्हिट्स तपासण्याची यंत्रणा आपल्याकडे नाही असं म्हणून निवडणूक आयोगाने लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे विधिमंडळातल्या बहुमताला महत्त्व दिलं. ही एक लबाडी होती. तीच लबाडी पुन्हा एकदा राहुल नार्वेकरांनी केलेली आहे. आता राहुल नार्वेकरांनी असं म्हटलेलं आहे, कोणीच अपात्र नाही. म्हणजे एक तर अजितदादांचे आमदार अपात्र ठरायला हवेत, कारण आधी नऊ लोक बाहेर पडले, त्यांनी शपथ घेतली. पक्षांतर विरोधी कायदा यांना थेट लागू होतं दहावे शे दहावं शेड्यूल, जसं ते शिंदे गटाला लागू होत होतं. परंतु शिंदे गट आणि इथे अजित पवार यांना वाचवण्याचे आदेश बहुधा अध्यक्षांना होते, त्यामुळे त्यांनी दोघांनाही अपात्र नाही असं प्रमाणपत्र दिलेलं आहे. कोणीतरी एक अपात्र ठरायला पाहिजे. जर तुमचा पक्ष फुटला, इकडून तिकडे लोक गेले, कोणीतरी एक अपात्र ठरायला पाहिजे. पण ते न करता दोघा दोघंही अपात्र नाहीत असा एक कुंपणावरचा निर्णय राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. गंमत अशी आहे की राहुल नार्वेकर पुढे पक्षांतरबंदी कायद्याच्या दहाव्या शेड्यूलविषयी आपल्याला ज्ञान देतात. गंमत अशी आहे की राहुल नार्वेकर यांची देशाच्या पातळीवर जी पक्षांतरबंदी कायद्याचं पुनरावलोकन करण्यासाठी कमिटी नेमलेली आहे तिचे अध्यक्ष ते झालेले आहेत. आता असे निर्णय देणारा अध्यक्ष जर देशपातळीवरच्या समितीचाही अध्यक्ष असेल तर या देशातला पक्षांतर विरोधी कायदा खड्ड्यात जायला वेळ ला लागणार नाही. राहुल राहुल नार्वेकर दहाव्या शेड्यूलबाबत असं म्हणतात की हा कायदा जो आहे पक्षांतर विरोधी कायदा हा बहुमताला त्रासदायक ठरू नये म्हणजे काय हे मला कळलं नाही. पक्षांतर विरोधी कायद्यामध्ये स्पष्ट गोष्टी आहे की दोन तृतीयांश सदस्य जर बाहेर पडले, हे पक्षांतर विरोधी कायद्यामध्ये दोन हजार तीन साली झालेल्या दुरुस्तीनंतर दोन तृतीयांश जर सदस्य बाहेर पडले त्यांना वेगळा गट स्थापन करता येणार नाही, त्यांना कुठल्या तरी पक्षात विलीन व्हावं लागेल. ते अजित पवारांनी केलेलं नाही, अजित पवारांच्या आमदारांनी केलेलं नाही. त्यांना थेट अजित पवारांच्या पहिल्या नऊ मंत्र्यांना ज्यांनी अजित पवारांसोबत शपथ घेतली त्यांना आणि इतर आमदारांना थेट पक्षांतर विरोधी कायदा लागू होतो. पण त्यांना वाचवायचं असल्यामुळे असा एक वेगळाच युक्तिवाद की पक्षातले मतभेद, पक्ष नेतृत्वासाठी झाले शी झालेले मतभेद म्हणजे पक्षांतर नव्हे असा युक्तिवाद ते करतायत, पण पक्षाचा व्हीप मानला नसेल अशा प्रकारे पक्ष सोडून गेले आणि ज्यांची वागणूक पक्षविरोधी आहे सभागृहातली आणि बाहेरची, असं जर असेल तर पक्षांतर विरोधी कायद्याचं दहावे शेड्यूल लागू होतं हे आत्तापर्यंत ठरलेलं आहे. पण हा पक्षांतर विरोधी कायदाच उलटासुलटा करून टाकलेला आहे राहुल नार्वेकरांनी आपल्या दोन निर्णयामध्ये. आणि हळूहळू हा कायदा मोडीत कसा काढला जाईल हे माझ्यामते मोदी सरकार बघणार आहे. निवडणुकीनंतर, लोकसभा निवडणुकीनंतर तेच होऊ शकतं असं दिसतंय. खरं तर पक्षांतर बंदी कायद्यामध्ये अजून एक सुधारणा व्हायला पाहिजे आणि जे लोक एक पक्ष सोडतात आणि दुसरीकडे जातात त्यांना राजीनामा द्यायला द्यायचं बंधन घातलं पाहिजे. ते न करता नेतृत्वाशी मतभेद म्हणजे पक्षांतर नाही असा युक्तिवाद राहुल नार्वेकर करतायत. पहिल्यांदा जेव्हा पक्षांतर बंदी कायदा आला, राहुल गा माफ करा राजीव गांधींच्या वेळेला एकोणीसशे पंच्याऐंशी साली, तेव्हा मधु लिमयेंनी वगैरे आक्षेप घेतला होता की डिसेंट जो आहे, पक्षातले मतभेद आहे याचं दमन करणारा, त्या पक्षातल्या पक्षात एखाद्या खासदाराला एखाद्या आमदाराला मतभेद व्यक्त करायचे असतील तर त्यावर पाबंदी घालणारा असा हा पक्षांतर विरोधी कायदा आहे. यामुळे घाऊक स्वरूपात पक्षांतर होतील आणि ती झाली. म्हणूनच दोन हजार तीन साली एक तृतीयांश आधी आमदार फुटून निघाले पाहिजेत ही जी अट होती ती दोन तृतीयांश करण्यात आली आणि दोन तृतीयांश आमदार फुटून निघाले तर ते दुसऱ्या पक्षामध्ये सामील झाले पाहिजेत अशी अट त्यावर लादली गेली. परंतु आमदारांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा खासदारांनी राजीनामा दिला पाहिजे असं कुठेही न आल्यामुळे आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. जर आमदार खासदारांना राजीनामा देण्याचं बंधन ठेवलं तर पक्षांतर करताना दहा वेळा हे लोक विचार करतील. पण राहुल नार्वेकर आणि त्यांचे मालक नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे आता पक्षांतर बंदी कायदाच मोडीत काढण्याचा विचार आहेत आहे, कारण याच मार्गाने आपल्याला अधिकाधिक सत्ता मिळू शकते अशी चटक त्यांना लागलेली आहे, हे लक्षात घ्या. मित्र हो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की अत्यंत घातक असे निर्णय लोकशाहीच्या दृष्टीने राहुल नार्वेकर यांनी दिलेले आहेत. आता मतदारांच्या हातात एकच गोष्ट आहे, आता तुम्ही काही करू शकत नाही. सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, त्याचा निकाल कधी लागेल तेव्हा लागेल. इलेक्टोरल बॉन्डचा आज निकाल लागला, त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने जर या दोन्ही निर्णयाबाबत राहुल नार्वेकरांना फटके दिले तर थोडीशी लोकशाहीची आणि पक्षांतर विरोधी कायद्याची लाज राहील. मात्र हा निर्णय कधी येईल हे आपल्याला सांगता येत नाही. तोपर्यंत निवडणुका होतील, लोकसभेच्या येतील, त्यानंतर विधानसभेच्या येतील. मला असं वाटतं या सगळ्यावर एकच उपाय आहे. राहुल नार्वेकर यांचा निर्णय तुम्हाला बेकायदेशीर वाटत असेल, लोकशाहीला कलंक वाटत असेल तर तुम्ही हा निर्णय देणारा जो विधानसभा अध्यक्ष आहे तो सुद्धा निवडणूक लढवणार आहे. कदाचित लोकसभेची निवडणूक लढवेल, कदाचित विधानसभेची निवडणूक लढवेल. मला असं वाटतं त्याचा फैसला हा मतदारांच्या हातात आहे. राहुल नार्वेकर जेव्हा कधी निवडणूक लढवतील, विधानसभा किंवा लोकसभा, त्यांना सपशेल पराभूत करणं हे मतदारांच्या हातात आहे. तुम्हाला लोकशाहीची चाड असेल तर असा पक्षपाती, लोकशाही विरोधी, पक्षांतरबंदी कायद्याच्या विरोधी निर्णय देणाऱ्या या राहुल नार्वेकर यांना पराभूत करा असं आवाहन मी आज करतोय. असे जर ते पराभूत झाले तर त्यांनासुद्धा धडा मिळेल आणि त्यांना आशीर्वाद देणाऱ्या सर्व पक्षांनासुद्धा धडा मिळेल, हे लक्षात घ्या. जनतेमध्ये रोष आहे याबद्दल. तुम्ही जर जाऊन लोकांशी बोला बोलाल तर तुमच्या लक्षात येईल की राहुल नार्वेकर यांच्या वागण्याबद्दल जनतेमध्ये रोष आहे. फडणवीसांनी आणि अमित शाह मोदींनी पक्ष फोडले, एक शिवसेना फोडला आणि एक राष्ट्रवादी फोडला आणि त्याला एक लेजिटमसी देण्याचं काम, कायद्यात बसवण्याचं काम इलेक्शन कमिशन आणि राहुल नार्वेकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे यांचा पराभव करणं हा एकच उपाय आता मतदारांच्या हातात आहे. मित्रो, एवढं सांगून आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आप आता आपल्या सबस्क्रायबरची संख्या चार लाखावर गेलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण सबस्क्राईब करायचं म्हणजे पैसे भरायचे नाहीत. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, तिथे बेल आयकॉन असेल, तो बेल आयकॉन दाबा आणि मग तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईन किंवा व्हिडिओ करीन तेव्हा तेव्हा त्याचं इंटिमेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे आगाऊ सूचना तुम्हाला मिळेल. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Good night, good bye.